हे काय जेड आहे? मी आता आलोय, मी कामावर नाही येऊस तर तुला दम नाही ना, लगेच जेवाय बसली का?
आता तर बसली खायला, म्हणलं तुम्हाला याला उशीर आहे, म्हणलं बारा एक वाजताला.
मी किती का वाजता वा येना, मला किती का वेळ होणार, माझ्यासाठी वाट बघायला पाहिजे होती. कुठल्या बी बायका नवऱ्याची वाट बघत बसते त्या आणि मग ती आल्यावर जेवते त्या, तर तू आधीच बसते जेवायला. काय तुला अक्कल आहे का?
हा मी शिळे चपाती हो का चटणीच खाते की काय तवा.
अरे ते काय का खाना, त्याचा काय खाण्याचा प्रश्न नाही, पण नवरा येऊस तर त्याच्या आधी जेवायचं नसतं बायकोनं, वाट बघत बसायची असती. हे तुला काय अक्कल आहे का नाही?
मग काय मराव का उपाशी?
म्हणजे तू उलटच मला बोलायला लागली काय? उपाशी मारायचं म्हणजे जेव्हा ते आल्यावर जेव्हा येत नाही का नवरा आल्या?
मग अरे रातच्या दहाला आल्यावर नवरा का तवर बसाव का मग?
हा बरेच बोलायला लागले, कान फोडाय पाहिजे तुझं.
तुम्हाला केलं की बटाटा चपाती?
मला केलंय पण ते काय तू खाल्लं कशा पाहिजे तो मी यायच्या आधी?
किती एक तर घास खाल्ला, खाल्ला बी नव्हता आता.
अरे पण त्याचा प्रश्न नाही, ती प्रश्न कशाचा आहे तो मी यायच्या आधी खाल्लं का? संस्कारी बायका अशा नसते त्या करत. जरा आई बापाने काय शिकवलंय का नाही तुला? आ अशीच चाल आहे तुझ्यात, खाऊन घेते का?
आता रोज बसते मी रोज. थांबा, वरडू नका, वाढते तुम्हाला.
घरी बसून चांगलं चांगलं खायला पाहिजे, बिस्किट पुडा आणि हे खर्चा ना बरीच आहे की.
जरा खावा.
हे घालून वाढलं काय?
हम्म कालवण आहे, घ्या.
घालून वाढलं आणि चपात्या कोण होते?
चपाती देते. हा हम्म घ्या.
ही शिळे द्या, ही कशाला मला दिले?
ना ही वरची शिळी आहे, खालच्या ताज्या आहे त्या.
ताज्या मोडून दे. ते नको मला, ताजी मोडून दे.
बर बर, ताजी मोडून दे. राहू द्या, मी शिळ्या खाते, तुम्हाला ताज्या देते. थांबा, मोडून देते, थांबा. हा घ्या, खावा.
नवऱ्याच्या आधी जेवण बसती हा, बरीच आहे की. मग वाट्यानेच घालून कशाला केलं मला?
मग कशाच करू, काय नाही कालवणा.
वांग्याच करायचं तुला आवडतं, मला माहित आहे ना तुला, मला काय आवडते माहित नाही तुला,
वांग्याच मग वांगे नाही ते ना.
मग आणायचं होतं.
तुम्ही तिकडे गेलता मग कसं मी जाणार बाजारात, माझ्याकडे पैसे नाही ते गे.
हा ह्याच्यात काय केलंय?
वरा नाही.
कधीच आहे?
कालचं.
कालचं वरण आता ते काय कोण खायचं?
मीच खाणार.
हा, एवढं वरण तू खाणार आहे का एकटी?
खाते की.
तुला एवढं वरण आवडत नाही मला माहित आहे, तू आता टाकून देणार आहे.
नाही टाकत, खाणार.
त्याला किती खर्च आलेला माहित आहे का तुला?
हो का, खाऊन दाखवते.
हा, एवढं खाल्लं म्हणजे झालं का?
खाते.
अख्खं का संपवायचं ते सगळं संपवायचं.
हम्म.
असलं गेलंय कालवान चवना जवळाला काय हा अक्कल आहे तुझं काय?
बटाटा आहे सुक.
मग कधी वाढायचं?
वाढते गेले.
मला विचारल्याशिवाय कालवण करत जाऊ नको.
नाही.
वांग कर म्हणलं होतं.
वांग आणल्यावर संध्याकाळी करते, आता खावा ते.
बटाटे उकडून का केलंय?
मग कसं करायचं?
चिरून करायचं.
नाही, चिरून म्हणलं उकडून कालवण बी होईल म्हणून.
पण तो मला विचारलं होतं का मला कसं आवडतं ते?
बर बर, हेच ना मोर विचारत जाईन.
उकडून करायचं नाही,
नाही करत.
चिरून करायचं बटाट आणि वाटाणा पुन्हा करायचं नाही.
हम्म. नाही करत.
भात कुठं आहे?
हाय की हो ग.
आता भाताला वांग्याच कालवण असतं म्हणजे खाल्लं नसतं का?
हम्म. संध्याकाळी.
मी वाटाण्याच कालवण केलंय तर संध्याकाळपर्यंत भात राहतो का?
संध्याकाळी नाही, दुसरा करते की अजून.
आणि हे काय ग? चपाती करपली का नाही? तू ध्यान कुठे असतं?
हम्म, थोडी तर कर. थोडी करपली आहे, लाल झाली आहे.
थोडी करपले वय, काळी झार झाली हे खातो.
हम्म, खाते मी.
ध्यान नसतं काय नसतं. हो पुन्हा हे बी करपले.
हम्म, ते बी खाते.
आणि हे तर कोण मोडून द्यायचं? संपले माझ्या. ध्यान ठेवायचं नाही. अक्कल नसल्यावर करते. वरण भात वाढ कशात तरी.
त्याच ताटात वाटते.
पाणी बघ भगुल्यान प्यायचं का? पाणी बघुल्यान प्यायते का?
तांब्या देते.
कुठल्या गोष्टीला अक्कल नाही तुला.
हम्म.
हे काय असलं ऊन पडलंय आणि तू मला गरम पाणी द्यायला लागली होय? डेऱ्यातलं किंवा फ्रीज मधली बाटली आणायला येत नाही का?
हे डेऱ्यातलंच आणले म्या भरून प्यायला.
हे असं मग ओतलं नसेल, उशिरा झाला असेल.
हा, उशिरा ओतलं या.
मग हे असलं पाणी जेवायच्या आधी वाट वतायच कळत नाही तुला? हा, कुठल्या गोष्टीवर लक्ष नसतं तुझं.
वरण वरण भात वाढू का?
जेवायच्या आधी भरून ठेवायचं पाणी. हा, वरण भात वाढ, मगापासून सांगतो या.
द्या.
आणि ही सगळ्या चपात्या तो खायच्या.
हा, सगळ्या खाते मी.
ही शिळ्या चपात्या सगळ्या राहिलेल्या आहेत ना, ती तुला शिक्षा, तो खाऊन टाकायच्या.
हं. खाते, सगळ्या खाते. बघू.
अगं एवढा भात वाढते ते होय? कळतं का तुला काय? विचारायचं ना एक उलताना किती लागतं काय
खावा.
काय खावा.
खाऊन वाढवा.
नाही, किती गरम आहे, गार जरा करायचं नाही.
आता तर शिजवलाय की.
शिजवला पण जरा गार करायचं ना, याला थोडंसं वारं घालायचं. गार करून दे आणि त्याच्यात रस्सा नाही दे, त्याचा रस्सा वाढ त्याच्यात, वाढ की मग.
हा.
हम्म, पोळतंय अजून. कसलं गार केलं ग?
ते गरम आहे, आता तर शिजवलाय.
मग कशानंतर वारं घाल नाही याला. कसं वारं घालते जरा, वारं तुझ्या हातात गेल्यावर घालते, असं घाल ना जरा. कुठलं काम सरळ करायचं नाही, घालते वारं. तर ती कुठं तिकडं कुठं घालते ग?